जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टीत, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या बाजारात आलो. वार शनिवार तेवीस नोव्हेंबर. बाकी आहेत आठ दिवस बाकी आहेत.
आठ दिवस.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार झिरो चार चौतीस चव्वेचाळीस.
मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे देशीमध्ये खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
ती सांगा तीस हजार सांगते.
तीस हजार. मागणी कशी झाली?
मागणी वीसच्या आसपास मागतात या.
मागतात का?
हा.
किती दिवस बाकी आहेत?
तिला अजून पंधरा दिवस बाकी आहे.
हा, बाकी आहे का?
पंधरा दिवस बाकी आहे.
जर तुम्हाला अशा पद्धतीची देशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
शहा शहाऐंशी पंचवीस ब्याऐंशी त्र्याण्णव साठ.
जर तुम्हाला देशी गाई खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. पाहताय, अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे की देशी गाईचा प्रसार आणि खरेदी विक्रीच्यावर आपल्या चॅनलवर दाखवतो, त्यामुळे तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर डायरेक्ट येऊ शकता. मामा काय सांगितलं?
सत्तावीस हजार सांगतोय.
सत्तावीस हजार सांगितलं. फायनल काय होईल?
फायनल देऊ ना, कमी झालं थोडं.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तर.
मागणी कशी झाली?
मागत वीस हजार रुपये. वीस.
मागतात का?
हा.
तर अशा पद्धतीचे बाजार आहेत आज बाजारातील. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात येऊ शकता, अशा पद्धतीच्या गाय खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, आपण बाजारात आलो आहोत आणि बाजारातील देशी गायचे दर जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय किंमत सांगितली मला?
पंचेचाळीस.
मागणी कशी झाली?
मागणी पस्तीस पर्यंत झाली.
पस्तीस पर्यंत झाली का?
हो.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अडतीस अठ्ठावन्न पंचावन्न.
काय आहे खाली?
गोरा येईल.
आणि हिला कालोड आहे.
कालवडे.
तिचं काय सांगितलं?
तिचं पस्तीस हजार.
फायनल काय होईल?
तिचं होईल अठ्ठावीस हजार.
मागणी कशी झाली?
एकवीस पर्यंत.
झाली का?
हो.
परत एकदा नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अडतीस अठ्ठावन्न पंचावन्न.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे वासरे आहेत गाय खाली. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हिला दूध किती आहे?
हिला आहे दोन लिटर.
दोन लिटर.
हो.
दोन टायमाचे मिळून चार लिटर.
चार लिटर.
पाहताय मित्रांनो, गायचे काशीचा आकार पाहून घ्या. कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीचे गाय खरेदी करू शकता. काय सांगितलं त्याचं?
त्याचं सांगाय तेरा हजार.
फायनल काय होईल?
नऊला माग द्यात.
नऊला मागत का?
हा.
फक्त गोराच आहे का?
गोरण गाई आहे.
हा, गायचं काय सांगितलं?
दोन्हीचं सोळा हजार सांगितलं होतं.
दोन्हीचं सोळा हजार. मागणी कशी झाली दोन्हीची?
बारा तेरा पर्यंत मागत आहेत.
मागत आहेत का?
हा.
तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
एक्क्याण्णव छप्पन सत्तावन्न झिरो चार झिरो नऊ.
तुम्ही काय आणलं मामा?
खिलारी गाय आणली सर.
काय सांगितलं तिचं?
तिचे बावीस हजार सांग.
किती दिवस बाकी आहेत?
तरी पंधरा दिवस घे.
पंधरा वीस दिवस घेईन का? फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस बासष्ट छप्पन बावीस.
मित्रांनो, तुम्हाला देशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय किंमत सांगितली मालक?
चाळीस हजार.
चाळीस हजार. किती दिवस बाकी आहेत?
वीस दिवस.
मागणी झाली का?
मागणी झाली की.
कशी मागत आहेत?
सव्वीस सत्तावीस ला मागतात.
सव्वीस सत्तावीस ला मागतात का? तुमची अपेक्षा काय आहे?
अपेक्षा चाललंय पस्तीसच्या आसपास.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस पंधरा बत्तीस साठ.
शांत स्वभावाची आहे ना?
हाय हाय, शांत आहे.
हात घालून दाखव बरं.
हे आता हा हे आता हे जे
हात घालून दाखवा. मित्रांनो, हे बाजारात देशी गाय
गोट्यातली गाय आहे, त्यामुळे ते फिर ह्याच्यात ये.
थोडा त्रासच देत असतात, पण शांत स्वभावाची गाय आहे. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो.
गाय सगळे
नंबर सांगा मालक.
सत्त्याण्णव तीस पंधरा बत्तीस साठ.
हा. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारच्या देशी गाय बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहे. कारवड सुद्धा विक्रीला आहे.